काकासाहेब बोराडे.
कुठून बोलताय?
गुळवचूर्ण.
काय अडचण आहे तुमची?
अडचण काय कसं माहिती का, पूर्ण पाणी सगळं पाक गेलं, घर गेलं. आम्ही गोपीनाथ नगरला राहायला गेलो काय, आणि इथं काय राहून करावं? सगळं पाक पाण्यात गेले सगळं पाक.
घर पाण्यात गेलं तुमचं?
हां, हिकुंड पाणी तिकुंड पाणी, काय करायचं तुम्ही सगळं पहा.
असं अगोदर कधी झालं का?
गेल्या वर्षी बी झालं होतं, पर जरा कमी प्रमाण झालं होतं, पण ह्या वर्षी पूर्ण झाले.
बर, मग पाऊस खूप झाला ह्या वर्षी.
फुल मग आता काय सांगावं तुम्हाला, अन्न खायला नाही. गेलो आम्ही गोपीनाथ नगरला राहायला.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी, काय तुम्हाला काय माहिती आहे?
मागणी म्हणजे साहेब काय माहिती आहे का, काय सरकारनं काहीतरी मदत करावं काय आणि चारी काढून द्यावं.
असं घरात पाणी पाऊस लागल्यापासून असं आहे, कसं आम्ही करायचं? आमची लेकरं बाळ आहे ते आजारी पडते ते आमची लेकरं. इकडे दखल बी कोण घेत नाही, ते लक्ष देत नाही ते आमच्याकडे इकडं. हा, आणि तिकडं तिकडं जाते ते इकडं. आम्ही गोरगरिबांना काय करायचं? हा, इथं कोण अजिबात दखल घेत नाही ते आमच्या घरादाराची. पत्र बी उडून गेलं तरी बी तसंच झालं. हा, आता ही वलं किती घर वलं आमचं झालं.
लेकरांना सारखं 8 दिवसाला दवाखान्याला न्यावं लागतंय.
सर्दी आहे.